पर्याय नाही म्हणून असं काहीतरी करावं लागते जुगाड. पण मला चुलीतलं भरीत खायला खूप आवडतं. टोमॅटो चुलीत टाकल्यानंतर ना एक नंबर भरीत होतं. पण आता इथं चूल तर अवेलेबल नाही, पण भरीत काय खायचं मी सोडणार नाही. तर काल मी बाजारात गेले होते, तर मला इथे बाजारात अशा प्रकारे कच्चे टोमॅटो भेटले होते. तर कच्चे टोमॅटो मी घेऊन आले. आता मस्त भरीत करते म्हटलं. तर पाहू शकताय जाळीवर मी अगोदर टोमॅटो छान भाजून घेणार आहे. तर भाज चुलीत भाजलेल्या टोमॅटोची एकदम छान अशी चव लागते, पण ह्याची काही लागणार नाही, पण ट्राय करायला काय हरकत आहे म्हणून मी अशा प्रकारे लसूणसुद्धा ठेवलेला आहे आणि टोमॅटो पण छान असे भाजून घेणार आहे. तिकडे टोमॅटो भाजत आहेत तोपर्यंत इकडे वाटण तयार करून घेऊयात. मिरची आणि आपण भाजायला ठेवलेला लसूण तो काढून अशा प्रकारे सोलून मी छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे टोमॅटोसुद्धा आपले छान भाजले होते. त्याच्यानंतर एक पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन चमचे असे तेल टाकायचं आहे. त्याच्यात तेल गरम झाल्यानंतर ना अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, दोन्ही तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर इथे दोन कांदे मोठ्या साईजचे होते ते मी अशा प्रकारे कट करून घेतलेत बारीक बारीक, ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत कांदा मऊ पडत नाही, त्याचा कलर चेंज होत नाही कांद्याचा, तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय कांदा छान मऊ पडलेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण वाटण घालूयात मिरची आणि लसणाचं. तर अशा प्रकारे वाटणसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. वाटण आता परतलं गेलेलं आहे. तोपर्यंत तिकडे मी ना जे आपण आता टोमॅटो भाजले होते ना ते कुटून घेतले होते, म्हणजे खलबत्त्यात कुटले होते. तुम्ही मिक्सरला थोडे फिरवून घेतले तरीही चालेल. मी खलबत्त्यात अशा प्रकारे कुटून ते आतमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्याला आता धना पावडर टाकलेला आहे. कोणतेच मसाले नाही टाकणार, फक्त धना पावडर टाकणार आहे. एकही मसाला न टाकता इतकं टेस्टी लागतं ना हे भरीत. आता अशा प्रकारे मिक्स करून घेते आणि चवीप्रमाणे मीठ टाकते आणि आपलं भरीत आता रेडी झालेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे भरीत मी बनवून रेडी केलेलं आहे. चुलीवरचं भरीत आणि भाकरी हे प्रचंड आवडतं मला, पण ह्या भरताची टेस्ट पण खूप छान होती. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा जर तुमच्याकडे अशा प्रकारे कच्चे टोमॅटो भरपूर असतील तर. आमच्या शेतात भरपूर लागायचे तेव्हा मी ट्राय करायचे. आजकाल अचानक भेटल्याने मी ट्राय केलं, पण खूप सुंदर झालं होतं, मला खूप आवडलं. तुम्ही ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि जाता जाता प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.